MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज सिव्हिल हॉस्पिटलमधून मला फोन आला की इथे 3 दिवसांपासून एका महिलेला आणि 2 मुलांना सोडून तिचा नवरा निघून गेला आहे. ती महिला मिरज सांगली गावाची आहे. तिला सोलापूरमध्ये कुठलाही सहारा नाही व ते बेवारस म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिच्या लहान 2 मुलांना घेऊन झोपत होते व राहत होते. तिला मी आज तिची राहण्याची सोय करून दिली व जेवणाची सोय करून दिली व तिच्या नवऱ्याचा आणि सासरच्या घरच्यांचा पत्ता शोधून काढला व तिच्या नवऱ्याचा फोन नंबर घेऊन त्याला कॉल करून बोलावून घेतला आहे आणि तिला योग्य तो न्याय मिळवून दिला आहे. तिचा नवरा आता तिला घेऊन जाण्यास तयार झाला आहे. त्याच्याकडून कायदेशीररित्या सर्व लिहून घेऊन त्या महिलेला उद्या तिच्या नवऱ्यासोबत पाठवत आहे. शिकून पीडित महिला असेल, वृद्ध असेल तर मला नक्की कळवा. मी त्यांना योग्य तो न्याय मिळवून देऊन त्यांची राहण्याची जेवणाची सोय करील. ह्युमन राईट्स पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, कैकाडी समाज जिल्हाध्यक्ष, पोलीस टाइम्स संपादक, अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघ जिल्हाध्यक्ष, भ्रष्टाचार निर्मूलन जिल्हाध्यक्ष विद्या माने.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.